नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सर सेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानतर्फे तळेगाव दाभाडे हद्दीतील गुणवंत शिक्षकांचा सन्मान सोहळा पार पडला. तळेगाव दाभाडे येथील हॉटेल ईशा येथे शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विधान परिषदेचे आमदार श्रीकांत भारतीय यांनी भूषविले. याप्रसंगी सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक, माजी नगरसेवक, निर्मलवारीचे प्रमुख, तळेगाव दाभाडे शहराचे भाजपाचे माजी अध्यक्ष संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तळेगाव दाभाडे शहराध्यक्ष सुरेश धोत्रे, भाजपा मंडल अध्यक्ष तळेगाव दाभाडे इंदुरीगण चिराग खांडगे, तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा अंजलीराजे दाभाडे, माजी नगराध्यक्ष रवींद्र दाभाडे, माजी उपनगराध्यक्ष गिरीश खैर, माजी नगरसेवक सुरेश दाभाडे, सचिन टकले, अण्णासाहेब दाभाडे, माजी नगरसेविका निलिमा दाभाडे, शोभा भेगडे, रजनी ठाकूर, वृषाली राजे दाभाडे, शोभा परदेसी, दीपक दाभाडे, विनय दाभाडे आदी मान्यवरांसह सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानचे अनेक कार्यकर्ते, सुमारे चारशे शिक्षक, ज्येष्ठ पत्रकार मनोहर दाभाडे, जगन्नाथ काळे, भसेसर, अतुल पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील शाळा व महाविद्यालयातील सुमारे तीनशे ब्याण्णव शिक्षकांना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी वृषाली राजे दाभाडे व संतोष दाभाडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. संतोष दाभाडे यांनी आपल्या मनोगतात एक चांगला समाज घडविणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं आहे व हा सन्मान ज्यांच्या हातून होतोय तेही एक शिक्षक होते. त्यांचे मला सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात काम करत असताना मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे, या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. तर प्रमुख पाहुणे विधान परिषद आमदार श्रीकांत भारतीय यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात संतोष दाभाडे पाटील यांच्या कार्याचे कौतुक केले. निर्मलवारीच्या माध्यमातून वारकऱ्यांची सेवा करणारे संतोष दाभाडे पाटील हे एक जबाबदार व्यक्ती आहेत. त्यांनी निर्मलवारी या अभियानात स्वतःला झोकून दिले आहे. त्यांच्यासारख्या शुद्ध चारित्र्याच्या माणसाला त्यांच्या कामाचं यश नक्कीच मिळेल असे बोलून तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत अशा शुभेच्छा दिल्या. माझ्या व्यक्तिगत आयुष्यात राजकारणापलीकडे जाऊन मी नाती जपली व संतोष दाभाडे पाटील यांच्यासोबत असलेलं माझं नातं हे राजकारणापलीकडचं आहे असे उद्गार काढले. उपस्थित तीनशे ब्याण्णव शिक्षकांना फेटे बांधून त्यांचे स्वागत करण्यात आले. स्मृतिचिन्ह देऊन या सर्व शिक्षकांना गौरविण्यात आले. सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक अरुण दाभाडे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमाची प्रस्तावना ॲडव्होकेट विनय दाभाडे यांनी केली. आभार आनंद दाभाडे यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्रशांत पुराणिक यांनी केले. सुग्रास अशा भोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. याप्रसंगी गौरव प्राप्त झालेल्या शिक्षिकांनी आपले मनोगतही व्यक्त केले.
आज सरसेनापती उमाबाई दाभाडे प्रतिष्ठान आयोजित आणि त्याचप्रमाणे संतोषजी दाभाडे यांच्या प्रयत्नातून साकार होते होत असलेला शिक्षक गुणगौरव समारंभ यासाठी तुम्ही आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभारी आहे. नेहमी विद्यार्थ्यांसाठी रखडणारा, त्यांच्यासाठी राबणारा शिक्षक आपल्या कामाची दखल कुणीतरी घेतंय याने आनंदून गेलेला आहे आणि निश्चितच नुकताच साजरा झालेला शिक्षक दिन त्याप्रती आमच्या आमच्याप्रती असणारी कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी त्यांनी आम्हाला इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल आम्हाला खूपच आनंद होत आहे. श्री संतोषजी दाभाडे यांचे अनेक उपक्रम आपल्या सर्वांना माहीतच आहेत. निर्मलवारीचे प्रवक्ते असतील किंवा तळेगाव शहराचा कायापालट करण्यासाठी त्यांनी राबवलेले विविध उपक्रम, त्यांच्या वाढदिवसानिमित्त राबवलेलेही उपक्रम, रक्तदान शिबिर असेल किंवा स्वच्छता शिबिर असेल, यासारख्या उपक्रमातून निश्चितच युवकांना ते प्रेरणादायी ठरतात, तसेच आम्हालाही मार्गदर्शक ठरतील आणि आमच्या पुढच्या कार्यासाठी आम्हाला त्यातनं निश्चितच एक ऊर्जा मिळेल. आम्हाला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
समाजाबद्दल असलेली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, समाजामध्ये असलेली आस्था जाणून देण्यासाठी त्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवले आणि समाजात वेगवेगळ्या उपक्रम राबवताना शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी हा त्यांच्या मनामध्ये असलेला जो भाव आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, ते या त्यांनी त्यांच्या या कार्यक्रमातून दाखवून दिलं. त्याबद्दल मी त्यांची त्यांचे ऋण व्यक्त करते. धन्यवाद.
सरसेनापती उमाबाई दाभाडे प्रतिष्ठान व संतोष दाभाडे पाटील यांनी संयुक्त विद्यमाने आज जो शिक्षक गुणगौरव पुरस्कार इथे ठेवलेला आहे, आयोजित केलेला आहे, तर आम्ही सगळेजण अतिशय उत्साहाने या कार्यक्रमात भाग घेत आहोत. तसंच त्यांनी निर्मलवारी हा सुद्धा उपक्रम त्यांनी राबवला होता आणि अशाच प्रकारे ते विविध उपक्रम राबवत असतात आणि अतिशय उत्साह उत्साहाच्या वातावरणात आज हा कार्यक्रम पार पडतोय. आल्या आल्या सगळ्यांना आम्हाला फेटे बांधले गेले, त्यामुळे आम्ही सगळेजण उत्साहात आहोत आणि अतिशय चांगल्या प्रकारे शिक्षकांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद दिलेला आहे. धन्यवाद.
आज सरसेनापती उमाबाई दाभाडे मावळ आणि स माननीय संतोषजी दाभाडे यांच्या नियोजनाने हा कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल प्रथमतः खूप खूप छान वाटलं आणि त्यांनाही आम्ही आभार व्यक्त करतो त्यांचे की आल्या आल्या आम्हाला त्यांनी जसं मॅडमनी सांगितलं, आल्या आल्या आमचं स्वागत केलं फेटे बांधून आणि त्यामुळे कार्यक्रमाला अजूनच छान एक रंगत आलेली आहे. आणि आम्हाला कालसुद्धा त्यांनी शिक्षक दिनाबद्दल, शिक्षकांबद्दल त्यांनी सांगितलं की शिक्षकांचा गुणगौरव आहे, की समाजाबद्दलची शिक्षकांची जी भावना आहे शिक्षकांबद्दल, ती भावना त्यांनी या कार्यक्रमातून व्यक्त करण्यात आलेली आहे. त्याबद्दल खूप खूप छान वाटलं आणि पुन्हा एकदा त्यांच्या सर्व कार्याला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान मावळ यांच्यातर्फे आज तळेगावातील सर्व गुणीजन शिक्षकांचा शिक्षक गुणगौरव समारंभ या ठिकाणी प्रतिष्ठानने आयोजित केलेला आहे. नुकताच शिक्षक दिन संपन्न झालेला आहे आणि त्यानिमित्त शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी आयोजित केलेला हा सोहळा आम्हा सर्व शिक्षकांसाठी आनंददायी आहे. कोणीतरी आपलं काहीतरी कौतुक करतंय किंवा आपल्या सेवेची नोंद घेतंय याचा नक्कीच आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. कार्यक्रमाचं नियोजन अतिशय सुंदर केलेलं आहे. आल्या आल्या सगळ्यांचे फेटे घालून त्यांनी जे काही स्वागत केलेलं आहे त्यामुळे निश्चितच सगळ्यांना छान वाटतंय. कार्यक्रमाचं जे आयोजन आहे त्या आयोजन समितीमध्ये असणारे जे कोणी कोणी व्यक्ती आहेत त्या सगळ्यांनीच अतिशय छान पद्धतीने शाळेमध्ये येऊन सगळ्यांना कार्यक्रमाची रूपरेषा सांगून जो आम्हा सगळ्या शिक्षकांसाठी हा गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे त्याबद्दल निश्चितच आम्ही सगळेजण अतिशय आनंदी आहोत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.